शेंगदाण्याच्या चिक्कीसारखी दिसणारी पण चवीला अगदी छान लागणारी आपण फुटाण्याची चिक्की बघणार आहोत. त्यासाठी इथे मी चॉपिंग पॅडला तूप लावून घेतलं आहे. ही तयारी आधी करून घ्यायची आणि नंतर मी इथे कढईत 1 वाटी गूळ घेतला, याचा आपण पाक बनवून घेणार आहोत. त्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलं. एक 2 ते 3 मिनिटात छान गूळ वितळून त्याचा पाक तयार होतो. तर 2 मिनिटं झाली आहे. त्यानंतर इथे मी वाटीत पाणी घेतलं आणि गुळाचा असा गोळा तयार करून बघायचा. गोळा तयार झाल्यानंतर तो जर थोडा कडक झाला तर आपला पाक रेडी आहे. इथे आपला पाक रेडी आहे. त्यामध्ये मी जितका गूळ घेतला तितकेच फुटाणे घेतले आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. नंतर हे आपण तूप लावलेल्या चॉपिंग पॅडवर काढून आणि गरम असतानाच पसरवून घ्यायचे. त्याला मी लाटण्याने असा शेप देऊन घेतला. उरलेला पाक यावर टाकून घ्यायचा कढईत जो शिल्लक आहे तो, आणि हे गरम असतानाच कट करून घ्यायचं त्या पद्धतीने. इथे बघू शकता मस्त छान अशी चिक्की तयार झाली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मनूचा रिव्ह्यू बघूया.
Oh wow.